इचलकरंजी नागरिक मंचने उमेदवारांना दिला अपेक्षानामा, सुळकुड पाण्यासह विविध मुद्द्यांचा समावेश. इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं विधानसभा उमेदवारांना विविध मुद्द्यांचा समावेश असलेला अपेक्षानामा देण्यात आला. गेल्या पाच वर्षात सर्वच प्रमुख पक्षांनी सत्ता उपभोगली, मात्र इचलकरंजीकरांसाठी मंजूर झालेली सुळकुड पाणी योजना अंमलात आली नाही. सदर योजना तात्काळ अंमलात आणावी व शहरात स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा मीटरद्वारे करण्यात यावा. पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करून पंचगंगा घाट कराड संगम घाटाच्या धर्तीवर सुशोभीकरण करावा. इचलकरंजीत कूपनलिकेचं वाया जाणाऱ्या पाण्याबाबत योग्य नियोजन करावं. ठिकठिकाणी पाण्याच्या टाक्या बसवून पाणी व लाईट बिलाची बचत करावी. इचलकरंजीतील सीईटीपी प्रकल्प चांगल्या पद्धतीनं राबवण्यात यावा. इचलकरंजी खड्डेमुक्त रस्ते व्हावेत, तसेच मेन रस्ते सिमेंट काँक्रीटचे व्हावेत. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात राज्य शासनामार्फत पुरेसे डॉक्टर व नोकरभरती करून रुग्णालय पूर्ण क्षमतेनं चालवण्यात यावं. नागरिकांना दर्जेदार आरोग्यसेवा मिळाव्यात. इचलकरंजी शहरात पी एम ई बस योजनेअंतर्गत सिटी बस चालू करावी. श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे स्मारकासाठी निधी उपलब्ध व्हावा. इचलकरंजी हातकणंगले रेल्वे मार्गासाठी राज्य शासनातर्फे पन्नास टक्के निधी उपलब्ध व्हावा व काम सुरू व्हावं. इचलकरंजी शहर तालुका करावा. इचलकरंजी शहरात औद्योगिक प्रशिक्षण केंद्र चालू करून बेरोजगार उपलब्ध करावा. वस्त्रोद्योगासाठी यंत्रमाग धारकांना विविध योजनांचा लाभ मिळावा व यंत्रमाग कामगारांना कल्याणकारी मंडळ स्थापन करावं. इचलकरंजी शहरातील प्रॉपर्टी कार्डवरील क एक शेरा कमी होऊन अनेक वर्ष प्रलंबित असणारा मालमत्ता धारकांचा प्रश्न मिटावा. मोठ्या प्रमाणात जमा होणाऱ्या कचऱ्यातून वीज निर्मिती तसेच विटा तयार करणं तसेच कचऱ्याच्या प्लास्टिकमधून रस्ता तयार करण्यासाठी प्रकल्प राबवण्यात यावा. निवडून येणाऱ्या आमदारांनी दर महिन्याला एक दिवस जनता दरबार भरून नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करावे. दोन्ही जलतरण तलाव, राजाराम मैदान स्टेडियम, हॉकी मैदान, व्यंकोबा मैदान याची देखभाल दुरुस्ती नियमित व्हावी. तसेच शहापूर क्रीडा संकुल उभारण्यासाठी गतीने नियोजन व्हावं. तीनशे चारशे शासन आसन क्षमतेचे मिनी सुसज्ज नाट्यगृह व्हावं. टागोर वाचनालय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र अधिक सुसज्ज व्हावे. या प्रमुख मागण्या असलेल्या इचलकरंजीकरांचा अपेक्षानामा उमेदवार मदन कारंडे, राहुल आवाडे, रवी गोंदकर, विठ्ठल चोपडे, सचिन बेलेकर, शाहू पाटील, शमशुद्दीन मोमीन, अभिषेक पाटील, सॅम आठवले, रावसू निर्मळे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे उमेश पाटील, राजू कोन्नूर, राजूदादा आरके, विद्यासागर चराटे, प्रज्योत चौगुले, राम आडके, पंडित ढवळे, हरीश देवाडिगा, नितीन ढिगळे, अमृत पारख, महेंद्र जाधव, उदयसिंह निंबाळकर, अभिजित पटवा उपस्थित होते.